पालघर जिल्ह्यात काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्याचं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. अनेक गावांचा संपर्क तुटला असून रस्ते आणि पूल पाण्याखाली गेल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. डहाणू तालुक्यातील कासा सायवन मार्गावरील थेरोंडा येथील पूल दरवर्षीप्रमाणे यंदाही पाण्याखाली गेला असून या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. कासा ते गडचिंचले या शेवटच्या सीमावर्ती गावापर्यंतचा संपर्क तुटला आहे. त्यातच डहाणू तालुक्यातील निंबापूर गावातील गेल्या वर्षी प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजनेअंतर्गत करण्यात आलेला रस्ता पहिल्याच पावसात वाहून गेला आहे. या निकृष्ट दर्जाच्या कामांचा फज्जा उडाल्याने स्थानिकांमध्ये संताप व्यक्त केला जात असून संबंधित ठेकेदारावर कारवाईची मागणी होत आहे. दरम्यान विक्रमगड तालुक्यात देखील मुसळधार पावसाचा मोठा फटका बसला आहे. विक्रमगडच्या तहसीलदारांनी दिलेल्या माहितीनुसार शीळ देहर्जे रोडवरील देहर्जे नदीवरील पूल पाण्याखाली गेला असून वाहतूक बंद करण्यात आली आहे. तसेच सारशी सोळशेत रोडवरील सारशी येथील मोरी पूल आणि कुरंजे कंचा रस्त्यावरील पूल देखील पाण्याखाली गेल्याने दोन्ही ठिकाणी वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार आज पालघर जिल्ह्यात आणखी काही पुढील तासात अतिवृष्टी पाऊस पडेल अशा इशारा दिला आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं असून अत्यावश्यक कारणाशिवाय घराबाहेर पडू नये असा इशारा देण्यात आला आहे. अशा अधिक अपडेटसाठी पाहत रहा आपलं चॅनल न्यूज युवामत. धन्यवाद.